नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर आज साडी घालायचं नवीन कारण म्हणजे की आमची आज ॲनिव्हर्सरी. सगळ्यांनी दाजी बघा कसं असतं. <laughs> आणि ही साडी आमच्या मामांनी आणली, नवीन साडी. आणि आता दुपारी 2:30 वाजल्यात, तर 2:30 वाजता आम्ही आता केक कापणार आहे. असं कितीच केक आहे तर आज दिवसभर किती वेळा कापावं लागतात काय माहिती. आता पहिला तर केक आमचं मामा मामी आल्या, तर मामा मामींना त्यांनी केक हे घेऊन आल्यात. आपण बघू. तुम्ही म्हणता मामा मामी म्हणजे हे आमचं मामा, म्हणजे मामा भाची कमी पण लेक जास्त आहे का नाही.
वाशी जास्त.
आणि म्हणजे सगळ्यात म्हणजे मला पण बरं नव्हतं आणि भेटायला पण आल्या तर आणि म्हणले की ही काय आम्ही हॅपी ॲनिव्हर्सरी करायला आणि लग्नाचा वाढदिवस त्यांना सकाळी कळलं की वाढदिवस पण आहे, मग म्हणले जाऊ आपण.
योगा योगा वा. हॅपी अॅनिव्हर्सरी.
मग मामी पण आल्या, दोघे पण आल्यात. तर मामींचं चाललंय, मामी बसल्या तिथं. मामीने छान मध्ये साडी आणली मला एवढी छान. हां, मामींना ओळखतात की सगळी आहे का नाही मामी, सगळेजण ओळखतात. मामी म्हणजे एवढा जीव लावतात काय सांगाय नको, प्रत्येक कार्यक्रमात आणि आमच्या सुखदुःखात सगळ्यात.
बाची जीव लावते म्हणून आम्ही येतोय.
हा मग आता तसं नाही, पण तुम्ही पण एवढा जीव लावता मला की काय सांगाय नको. लेक असं आता आई गेली तिकडं आमची ह्याला आज गाणगापूरला आणि सगळे तिकडेच गेले, त्यामुळं आमचे कोण आता इथे येऊ शकत नाही. सगळे गेले तिकडे. तर मामी म्हणल्या मीच येते. आणि सगळ्यांनी पहिल्यांदा आजारी होती पण सगळ्यांनी त्यांनीच पहिल्यांदा फोन बी केला.
सगळ्यांच्या वतीने आज वाढदिवस करू हॅपी ॲनिव्हर्सरी.
<laughs> मग त्या सगळ्यांच्या वतीने आज आपण बड्डे करूया. तर अजून किती 2-3 जणांनी अजून तिथे MIDCतून बोलावले, या तिकडे दुकानावर.
हा, तेच ना.
आम्हाला दुकानावर जायचंय का कुठं काय अजून मिळत नाही कोणाची कोणाला.
पेशंट फ्रेश दिसतोय ना आता.
फ्रेश झाली तुम्ही आल्यामुळं, तुम्ही आल्यामुळं फ्रेश झाली.
तेच ना.
हां चला आता बड्डे सेलिब्रेशन करू.
आपण सगळं कसं भरतो.
त्यांना पाहायला मिळालं की त्यांना बाबा हां तिथं बसून बघायला मिळते ना त्यांना
हो.
हो
ह्याच्यावर यूट्यूबवर, त्यामुळे लोकांना विश्वास वाढतो.
आपला गोठा कसा आहे, गाया कशा आहेत, आपण दूध कसं काढतो, कसं कलेक्ट करतो, कसं
हां, बरोबर आहे. आता लोकांना वाटतं की दुधात काय मिसळते ते
हां
हो
शंका राहायला नको.
रिअलमध्ये आपण कसं करतो, प्रत्येकाचा व्हिडिओ काढून टाकायचा.
बरोबर आहे.
म्हणजे एक 2-3 तास जरी सगळं व्हिडिओ झालं का नाही, ते ते तेच रिपीट आपलं कंटिन्यू.
ठीक निघाला
ठीक राहू दे.
हां,
ती कडा असल्यामुळे.
बसा.
बसा.
बसा उजव्या हाताला तुम्ही.
कोण मी होय
कविता
हां हां
तिथं ह्याच्यावर
उजव्या हाताला बसायचं असतं आपल्या.
होय. ती बारीक होईल का जरा?
हो जावा ये की.
पांढराजी या. एक जण गेलं दूध आणायला.
हां, बरोबर.
जा, शुभ कार्य. जाधवानी काय जादू केली मला सारखं इकडंच वर दिसतंय.
काल फोन केला होता मला.
हा?
म्हणलं होतं वाढदिवस.
दम नाही राहत ना मग ते कळालं जे आता डोळ्याच्या मागास ना काय ते काल कळलं तिला म्हणलं कालच जाऊ का जायचं का पण आता म्हणलं ट्रीटमेंट घ्यायची म्हणल्यावर जाऊ दे म्हणलं आता ट्रीटमेंट. पण काल येतो म्हणले होते म्हणलं बघा येतोय, पण मला तरी वाटलं का जायचं.
फोटो काढा.
कुठं बघा
इकडं बघा ना.
घ्या.
जितूभाई असेल की.
हां आहे की, बोला बोला बोला.
दिदूबाई आहे की दिदूबाई आहे घरात आहे.
हळूच उघड, हळूच उघड. हात मार घेत नाही.
आवाज दिला तरी. ए जितूभाई,
दरवाजा लई वाजतो.
नाही ती येत लगेच वार येते ना, परत लावा ते काळीपिटी आहे ना.
आहे की.
काढ बेटा तुझी हाय. वात जरा त्याला बारीक राहिली.
बरं बरं, ते वार लागलं की
वार तर खिडकी लागली थोडं.
तेच ते हा ना.
आलं का? आलं. तू
पांडू नाही चालू.
म्हणलं बाबा लई लागतं ते. जितूभाई येते.
येते का? तू ये की या. असू दे, स्टॉप कर, स्टॉप कर, ये.
काय झालं, काय झालं त्याला, काय झालं?
तर आम्ही चाललो आहे कुठं?
गाणगापूर.
आम्ही चाललो आहे गाणगापूरला आता, कारण मनीषा ताईला पण घेऊन जायचे आता. मनीषा ताईला आणायला चाललोय आम्ही. मनीषा ताई, मी, बड्डे पण आहे, लग्नाचा बड्डे आणि सगळंच. आता माझ्या भावाचं पण जेवण आहे तिथं उद्या गुरुपौर्णिमा, त्याच्यामुळं आम्ही सगळे चाललोय. मनीषा ताईला घ्यायचे आता, मनीषा ताईला आणायला चाललोय आम्ही, कारण राजू नाना आणि मनीषा ताईशिवाय आमचं पान हलत नाही, त्या सगळ्याला तर माहिती. त्यामुळं त्यांना घेतल्याशिवाय आम्ही कुठं जात नाही आणि त्याच्यामुळं चाललोय आता. मनीषा ताईच्या घरी गेल्यावर दाखवतो.
इफेक्ट इफेक्ट नको, डायरेक्ट काढ, कशाला इफेक्ट काय.
उभा कोण काढतंय, आडवा कोण काढतंय?
रेशमा कुठे गेली ग? रेशमालाच बिझी दिसती.
हा येते येते. जावाय बापू, तुम्ही केक कापाय चालू.
ती एक साईडला ठेव की.
असं
तुम्ही बी या जोड थांबा.
हा, कसं एवढे सगळी संगच होय?
ऐका ना, संगच हो, थांबा.
बापू गेला काय?
उभा राहू रे, थांब.
आला नाही काय?
ये रे भाऊ.
आता ही कोण मोबाईल धरायचं?
दे इकडं माझ्या.
Rupees 118 received on phone pay.
बाकडी बंद कर.
Rupees 20 received on phone pay.
सगळे एका लाईन या.
या.
हा.
या या रे भाऊ, हा, या.
इतकं पण कुठला काढावं तेच का?
चालू आहे, हाय चालूच आहे. हाय तेवढं कट करा.
असं नाही, हा. ज्ञानेश्वरीचा आणि माझा बी बर्थडे, रवी भाऊचा आणि ह्या जोडीचा बी बर्थडे आज नेमका बर्थडे एनिवर्सरी, हॅपी एनिवर्सरी. मग जोड आली आज मस्त मध्ये, सासूबाई आल्या ते मित्रांनो आणि
दोन्ही भावांचं, एका भावाचा वाढदिवस, एका भाचीचा बर्थडे.
मला रे भाऊ म्हणतोय.
आणि हे माझ्या
मेळ कर ना बाबा.
नाही नाही, मी सासूबाई म्हणतो पहिले.
आणि मला रे भाऊ म्हणतोय.
तुला रे ते तुम्ही मेळ बसवा आता.
माझं कन्फ्युज होणार बाबा, ह्या दोघांचं नातं नेमकं काय?
आता पण सासरं म्हणायचं.
हा, तिकडे फिरव. सगळेजण आले तिथे बड्डेला. आमचे मित्र, त्यांनी फेटा मस्त मध्ये घातला. हे बी रविराज बाळे पाटील मित्र.
तिघ तिघ आले.
बघा, गावकरी एका जागेवर तीन आले तिथे सगळे. इकडे मामी आले ते त्या.
मामी ओळखू आल्या होय.
मामी ओळख ना, मग काय असं दिला.
सगळ्यांचा दोन दोन केक.
हा, एकत्रच म्हणलं चला आता.
पुढल्या वर्षी हॉटेल.
हा बर, आपल्या हॉटेलात करू.
तुम्ही जायचा पालखीला.
अख्खं हॉटेल बुक, फुल गर्दी, फुल गर्दी.
कुणाचं? तुमच्या बर्थडेला होय?
हा.
आणि बाकीच्यांचं कुठं सोडलं?
नाही, नाही, आमची अॅनिव्हर्सरी, ज्ञानूचा बर्थडे.
हा.
हा, एवढी चौघ जण असताना काय तर.
मला पण असा येतोय.
आणि तुमच्या जवळच आहे. तुम्हाला तर इतकं जवळ आहे ना.
Rupees 245 received on phone pay.
हा, वा वा, काय नाही होत त्याला.
सगळ्यांना एकदाच घे.
सगळ्याला संगच व्हावं.
निघली बाई अंगठी.
अंगठी आता शिक निघली.
असं.
असू दे आता. सगळ्याला एकदा.
ह्याला म्हणायचं बाबा. हा, एकदाच बोलायचं.
शॉर्टकट.
ती जी येतं जीवावर.
तुझी काय भाकर जवळ लागली काय?
शॉर्टकट म्हणजे
तिचं महत्वाचं. ती परत वैतागायची होय.
त्यांना लयच काळजी पण काय म्हणा.
हा, मग काय.
परत खवळायची मला, तुमची पोरगी लय त्रास देते.
हो की आता काय
लगा सोन्यासारखी आहे की ती. सोन्यापेक्षा भारी आहे.
चमकती आता.
चमकती म्हणजे कलर गेला तर पैसे परत येत. अक्का परपंच हँडल करू लागते, अजून काय केलं पाहिजे?
Rupees 560.
जा मामी.
पण तिथं वाचतंय का?
मामी या की.
हा, तिथं बी वाजतं.
तिथं बी वाचतंय, इथं वाचतंय.
कळतं ना मला.
तूप, दही, परत ते ताक, पनीर खावा सगळं.
प्रोव्हाइड करत असतील की शासनाला जर टाकलं?
नाही, अजून चालू केलं. म्हणजे हॉटेल लाईन वगैरे चालू आहे, मोठे डीलर आहेत.
बरोबर.
आउटलेट दिले नाहीत अजून, दोनच चालू केले आपण.
होय.
ते आपल्या स्वतःपुरते चालू केले आउटलेट पण.
पुढच्या वर्षी करू हॉटेल.
ब्रँडिंग राहिले ना करायचं अजून, त्यामुळे.
रवी दादा आलं पालखी येऊन म्हणजे.
नाही, पालखीच त्यांच्या ह्याच्यात येते ह्या वाढदिवसाला.
ह्यावेळेस लवकर हे झाल्या माघारी पडली.
ह्या वेळेस धोंड्याचा महिना पडलाय ना?
12 वर्षात एकदा योग येतो ना.
चला, तुमचा आधी कापा.
सकाळ दरम्यान काय?
नाही काय केक कापले.
बापू नाही
या मामांनी त्यांनी आणलं. खावा एकामेकाचं.
अरे, केक चारा गेला का ती नुसते.
हा, वळून घ्यावं लागतंय तिथं फोकस.
काय झालंय दुकानात त्यांच्या ऐकायला हे दोन्ही त्यांच्या दुकानात केक आणले गोटं.
बस बस का.
कधी केक आणतात आता त्यांच्या दुकानात.
उभा ते माझे.
आता तू तुमचं का?
त्यांचं काढलंच नाही.
थांब, फोन करतो.
असं
फोटो काढा की त्याचा.
घे ने चाकू काप दे इकडे.
काय खाय ना ते उरी उरी दिलं तरी उरी उरी.
धर, ह्याच्यात काढ, मी काढतोय. जाऊ दे तर, धर.
जर उभा समजे फिरव तिकडं.
अहो, थांबा की मी त्यांना जाणार होते की.
धर हो, थोडंच दिलंय खायला.
माझा पण फोटो काढा.
जास्त क्रीम असल्यामुळे.
चला.
व्हिडिओ मधनच फोटो काढा.
केक पण त्यांच्या दुकानातलाच आहे.
होय.
होय, अरे बाप.
रविवारच्या दुकानातलाच आहे.
केक कधी बनवायला चालू केलंय?
केक नाही बनवत, बाहेर नाही घेतो.
काय ना तुझं पण
डेअरी प्रोडक्ट मध्ये.
हे तिकडं.
Happy birthday dear God. Happy birthday Dnyaneshwari. तू खा की.
ज्ञानेश्वरी.
ना, तू कधी खाणार आहे?
मी नाही लय खात.
एक फोटो काढताय का आमचा?
मग काय, कॅमेरा सगळं ऑन आहेत, काळजी कर नका.
कॅमेरा.
हा.
शर्मा बस झाले.
बाप्पा.
ज्ञानोडे धर बाळा.
लय झालं का? होय हो.
सगळा खाल्ला.
हम्म.
आमचं
थांबा. तर असंच इथून पुढच्या काळात तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जावं आणि एवढीच आपलं कुलदैवत खंडोबाच्या चरणी, अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो आणि बजरंगबलीला मी मागणं मागतो की आमच्या रविदाला लय मोठा आशीर्वाद देईन, त्याला भरपूर ताकद देईन, इथून पुढं अजून एनर्जीने व्हिडिओ बनवू दे, एवढी प्रार्थना करून मी माझ्या शुभेच्छा रूपी संपवतो.
Thank you. Thank you, धन्यवाद, मनापासून आभार आहे तुमचा. असं द्या. रविराज बाहे पाटील आलं मित्रांनो, खूप छान वाटलं. असू द्या, बाय बाय.
Bye.
आणि मोबाईल गिफ्ट केल्याबद्दल धन्यवाद.
दोघी बहिणी बहिणी जाऊ. सातारच्या खंडोबाला आणि मग घरी. हॅपी बर्थडे ज्ञानेश्वरी, दिदू वहिनी घरी आहे.
आधी बाया चाललं होतं दिदू.
आणि इकडं आमची रेशमा आहे, जाऊ का?
आता तुम्ही काय काय म्हणला होता?
नाही, पळत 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 चाललो, आता परत येईन राहायला.
राहायच होता.
राहायला ती म्हणली होती, अगं काकी तुम्ही 2-3 दिवस या, पण माझ्या मागे लई कामाचं धावपळ.
नाही, नाना काय म्हणलं होतं, मी आणून सोडतो, पण नानांनी नाही सोडलं.
नाना विश्वास ठेवला का? नाना विश्वास ठेवलाय तो.
होय.
तिने
त्यांनीच फोन केलता.
8-15 दिवस महिनाभर थांब.
नाही, आता येऊ परत ना.
बरं चला, आता उशीर लय झाला. खा की, खा की तू, खा की तू खा.
मामी खाली आला.
हा, खा.
मनीषाने बी नाही चारला.
अयो.
होय अहो.
तू बघ बाळा, हे सोड, ओके.
राहू दे तुम्ही सोड. आता परत कधी केक आणताना रेशमा रविभाऊच्या दुकानात आणायचा.